नमस्कार, मी दीपाली पेडामकर. किचन जर्नीमध्ये सर्वांचे मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे खूप झटपट होणारी मिरचीची भाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. आणि आता आपण करूया रेसिपीला सुरुवात. ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत, जाडसर अशा मिरच्या आपल्याला मार्केटमध्ये सहज मिळतात आणि हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. ह्या मिरच्याचं आपल्याला देठ काढून टाकायचं आहे आणि असं राऊंड राऊंड शेपमध्ये हे कापून घ्यायचे आहेत आणि ह्याच्यातल्या बि बिया सर्व आपल्याला काढून टाकायच्या आहेत. खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यामध्ये बनते ही रेसिपी. ह्या बिया अशा आपल्याला काढून टाकायच्या आहेत, नंतर पूर्ण असं रिकामी करायचं आहे. सर्वांच्या बिया काढून टाकायचे आहेत, सर्वांच्या बिया काढून टाकायच्या आहेत आपल्याला. आता मी हे सर्व कटिंग करून घेते. इकडे मी मिरची सर्व साफ करून घेतलेली आहे, याच्यातले सर्व बिया वगैरे मी काढून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मसाले दाखवते मी तुम्हाला. याच्यामध्ये मी मसाले घेतले, मीठ घेतले, हळद घेतले, लाल मिरची पावडर घेतले, धना जिरा पावडर ही मिक्स आहे, चाट मसाला आहे, काळी मिरी पावडर आहे. आता हे आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. हा चण्याचा पीठ आहे, हे आपल्याला दोन ते तीन चमचे घ्यायचे आहे. हा कॉर्नफ्लॉवर आहे, हे सुद्धा आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे. इकडे ओवा घेतला आहे, ओवा खूप जरासाच घेतला आहे, त्याला आपण असं क्रश करून टाकायचं आहे आणि हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी वगैरे नाही टाकायचं आहे, असं सुकंच आपल्याला मिक्स करायचं आहे.
हे बघा, हे छानपैकी याचं कोटिंग झालेलं आहे. आता हे आपण फ्राय करूया. कढाई तापायला ठेवले मी. आता याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. अगदी थोडंच तेल टाकायचं आहे. तेल तापलं आहे आपलं आणि हे आपण जे कोटिंग करून ठेवलेल्या मिरच्या आहेत त्या ह्याच्यामध्ये म्हणून सोडायचे आहेत. आपल्याला हे स्लो गॅसवरच करायचं आहे, कारण हे आपल्याला शिजवायचं वगैरे नाही आहे. फक्त चण्याचं पीठ आपलं शिज शिजला पाहिजे इतकंच करायचं आहे. थोडं तेल आणखी टाकत आहे मी. ही मिरचीची भाजी तुम्ही टिफिनला वगैरे सुद्धा घेऊन जाता. रोज रोजच्या भाजीचा कंटाळा आला असेल तर कडधान्य भाज्या पालेभाज्या खाऊन तर ही तुम्ही भाकरीबरोबर घेऊन जाऊ शकता. खूप छान लागते ही भाकरीबरोबर. ह्याचा जो मसाला जो आपण उरलेला असतो ना ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकून द्यायचा, कारण आपण हे पाण्याने वगैरे चिटकवलेलं, पाणी शिंपडलेलं वगैरे नाही आहे.
शिजायला खूप लवकर शिजते ही, पाच ते दहा मिनिटांमध्ये अगदी होऊन जाते. तुम्ही टिफिनसाठी पण ही घेऊन जा, छान लागते. आणि आवडल्यास तर नक्की मला कमेंट करून सांगा. खूप साधी सोपी रेसिपी आहे. ना कांदा कापायचा टेन्शन, ना मिरच्या कापायचं टेन्शन, ना लसूण फोडायचं टेन्शन, ना कसल्या गोष्टीचं टेन्शन नाही. सुक्या मसाल्यांमध्ये खूप अप्रतिम ही भाजी होते. नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. ही आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता ही तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. ही आहे माझ्या मिरचीची भाजी. तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you so much माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल.